फेक वोटर रजिस्ट्रेशन हे मोठ्या प्रमाणात झालं, म्हणजे खोटे मतदार हे रजिस्टर करण्यात आले. बल्क डिलिशन, जे लोक, जो समाज हा भाजपला कधीच मतदान करत नाही असे मतदार हे मोठ्या प्रमाणात डिलीट करण्यात आले. लोकसभेनंतर 2024 ते विधानसभा 2024 6 महिन्यांमध्ये एकूण झालेली वाढ ही 48 लाख झाली. म्हणजे प्रत्येक महिन्याला 8 लाख लोकांची नावं मतदार यादीमध्ये आले. ज्या काही मतदार यादी आहेत त्या यादीमध्ये आमच्या सर्व पक्षांना त्याच्यावर आक्षेप आहे, आमच्या कार्यकर्त्यांना आहे, उमेदवारांना आहे. काही महिन्यांपूर्वी राहुल गांधीजींनी पहिल्यांदा हा मुद्दा काढला होता, ज्याला आपण वोट चोरी म्हणतो. याला आपण वोट चोरी म्हणा, खुर्ची चोरी म्हणा, हक्क चोरी म्हणा, लोकशाही चोरी म्हणा, काही म्हणा, पण चोरी नक्कीच झाली आहे असं आमच्या सगळ्यांचं त्याच्यामध्ये मत आहे. आज या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून काही टेक्निकल गोष्टी हे आपल्या सर्वांना आम्ही दाखवून देऊ. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर लोकसभा 2024ला जो निकाल लागला तो निकाल हा NDAच्या विरोधात लागला. मग हा विरोधात निकाल लागल्यामुळे कुठंतरी टेन्शन आलं राज्यातल्या सर्व भाजपच्या नेत्यांना, केंद्रातल्या सर्व नेत्यांना. केंद्रात सत्ता आली होती त्यांची, पण ती सत्ता येत असताना फार समीकरण त्यांना बसवावं लागलं, अनेक लोकांच्या पाया पडाव्या लागल्या ज्या त्याच्या आधी कधीच ते पडले नव्हते. समीकरण बसलं खरं, राजधानी ही दिल्ली त्यांच्या ताब्यात आली, पण मग आर्थिक राजधानी मुंबई म्हणजे महाराष्ट्र जो 20% टॅक्सचा वाटा देणारा जे काही राज्य आहे ते हातात कसं आणायचं असा प्रश्न त्यांना पडल्यानंतर मग त्यांचं नियोजन झालं ते चोरीचं, म्हणजे मतदान चोरीचं. याच्यामध्ये आपण सर्वजण समजून घ्या की याच्यामध्ये फेक वोटर रजिस्ट्रेशन हे मोठ्या प्रमाणात झालं, म्हणजे खोटे मतदार हे रजिस्टर करण्यात आले. त्याच्यामध्ये खोटे म्हणजे व्यक्ती खोटा असेल असं मी म्हणत नाही, पण एखाद्या मतदारसंघामध्ये दुसऱ्या राज्यातले काही लोक जे शिकण्यासाठी तिथं आले होते, काम करण्यासाठी आले होते, असं रजिस्ट्रेशन झालं. नाहीतर दुसऱ्या मतदारसंघातले लोक सुद्धा इथं त्यांचं रजिस्ट्रेशन केलं, मतदार करून घेतलं आणि लगेच दुसऱ्या मिनिटाला त्या मतदारसंघामधून जाऊन त्यांचं मतदार केलं. असे फेक वोटर रजिस्ट्रेशन झालं. बल्क डिलिशन, जे लोक जो समाज हा भाजपला कधीच मतदान करत नाही असे मतदार हे मोठ्या प्रमाणात डिलीट करण्यात आले. त्याचे पुरावे मी पुढच्या वेळेस तुम्हाला देऊ, पुढच्या काही प्रेझेंटेशनमध्ये देऊ. त्याच्यानंतर दुबार मतदार नोंदणी झाली, म्हणजे अशा काही लोकांची दुबार मतदार नोंदणी झाली जे कदाचित सत्तेतल्या लोकांना मतदान हे करू शकतात, म्हणजे एकदा या बूथवर नंतर दुसऱ्या बूथवर जाऊन त्यांनी तिथं मतदान केलं, म्हणजे याच्यावर आक्षेप घेण्यासारखं आहे, अस्पष्ट आहे. त्यामुळे हा मुद्दा अतिशय मोठ्या प्रमाणात त्यांनी वापरला गेला असेल BLOच्या मदतीने, असं आमचं मत आहे. आणि BLOला कुणी BLOकडनं काम करून घेतलं तर काही सत्तेतल्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकारी आणि तिथं असणारे स्थानिक अधिकारी. आता मतदान चोरी कशी केली जाते? एक तर फॉर्म नंबर 6चा गैरवापर, म्हणजे नवीन रजिस्ट्रेशन नाव जेव्हा केलं जातं त्याच्यामध्ये नको त्या लोकांना नाही तर दुसऱ्या ठिकाणच्या लोकांना तिथं रजिस्ट्रेशन केलं जाणं हे फॉर्म नंबर 6च्या माध्यमातून केलं जातं. फॉर्म नंबर 6A चा गैरवापर म्हणजे डिलिशन, हा फॉर्म कशासाठी वापरला जातो? डिलिशनसाठी, त्याचा गैरवापर केला गेला. विरोधातले मतदार मयत दाखवणे, म्हणजे याच्यामध्ये असे काही गोष्टी आढळून आलेल्या आहेत की हा व्यक्ती मतदान हा भाजपला कधीच करणार नाही, तर सत्तेतल्या लोकांना करणार नाही, म्हणून त्याचं तिथं मयत दाखवण्यात आलं. असे काही प्रकार हे आपल्या सर्वांना बघायला मिळाले. आणि मयत मतदाराच्या नावावर मतदान, त्याचा एक पुरावा मी तुम्हाला देतो की ज्याच्यामध्ये एखादा मयत व्यक्ती आहे आणि त्याच्या नावावर मतदान झालं. आता लांब कुठं कशाला जायचं, मी माझ्या मतदारसंघापासून याची सुरुवात करतो. आता याच्यामध्ये बोलताना फक्त एकच सांगतो, महाराष्ट्रातील मतदान हे कसं वाढलं बघा. लोकसभा 2019 ते लोकसभा 2024 5 वर्षाच्या कालावधीत एकूण झालेली मतदारांची वाढ किती होती? 32 लाख. प्रति वर्षाला किती वाढले? 6.5 लाख वाढले. प्रत्येक महिन्याला महाराष्ट्रामध्ये किती मतदार वाढले? 54,000 वाढले. आता लोकसभा झाली, सत्तेतल्या लोकांची पिछेहाट झाली, मग हे घाबरले. मग 5 वर्षात जेवढी मतदार नोंदणी नाही झाली तेवढी मतदार नोंदणी 6 महिन्यात झाली. ती कशी? लोकसभेनंतर 2024 ते विधानसभा 2024 6 महिन्यांमध्ये एकूण झालेली वाढ ही 48 लाख झाली. म्हणजे प्रत्येक महिन्याला 8 लाख लोकांची नावं मतदार यादीमध्ये आले.
म्हणजे 2019 लोकसभा ते 2024 लोकसभा महिन्याला 54,000ची वाढ झाली. पण इथं आपण जर बघितली 6 महिन्यामध्ये 8 लाख लोकांची वाढ झाली. म्हणजे एवढ्या लोकांचा जन्म हा अचानक त्या काळामध्ये म्हणजे 18 वर्षाच्या आधी असं अचानक झाला की लगेच त्यांची नावं नोंदवायला लागले, असं काय झालं का काय वेगळं झालं? पण याच्यामध्ये नक्कीच आक्षेप घेण्यासारखं आहे. डायरेक्ट 54,000 महिन्यावरनं वाढ ही 8 लाख महिन्याला तिथं वाढ झालेली आहे. आता महाराष्ट्रातील मतदान वाढलेले मतदारसंघ कुठले, एक मी तुम्हाला इथं यादी दाखवतो, म्हणजे थोडक्यात दाखवतो. ती यादी ना शेवटी दाखवतो, ठीक आहे, काय हरकत नाही. आता मी माझ्या मतदारसंघाचं तुम्हाला सांगतो. लोकसभा 2019 ते लोकसभा 2024 5 वर्षामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये 26,000 मतदार वाढले. प्रति वर्षाला 5,229, प्रति महिन्याला 435. विधानसभा 2019 ते लोकसभा 2024 18,490 मतदार वाढले, 4,100 प्रत्येक वर्षाला म्हणजे 341 महिन्याला वाढले. लोकसभा 2024 ते विधानसभा 2024 हे जास्त महत्वाचं आहे. 6 महिने 14,116 मतदार वाढले, म्हणजे महिन्याला 1173. पण महत्वाचं असं आहे, अशी यादी ज्याच्यावर आम्ही आक्षेप घेतो 31 ऑगस्ट ते 1 ऑक्टोबर 2024ला, म्हणजे एका महिन्यात या यादीवर आम्हाला आक्षेप घेता येत नाही. ही यादी ऑटोमॅटिकली ही लोड झाली, त्याचा विरोध सुद्धा आम्हाला करता येत नाही, आक्षेप सुद्धा करता येत नाही. एका महिन्यात त्यांनी किती मतदार वाढवले, माझ्या मतदारसंघामध्ये 4,891 मतदार हे एका महिन्यामध्ये शेवटच्या यादीमध्ये वाढवले. त्याच्यामध्ये आम्हाला अधिकार सुद्धा नाही तिथं आक्षेप घेण्याचा. दुर्दैव आहे, लोकशाही मेली का काय, नाही तर इलेक्शन कमिशन लोकशाहीला मारतं का काय, असा प्रश्न हे बघितल्यानंतर आम्हा सगळ्यांना तिथं वाटतं.